आपण जोरदार फोकस प्लांटेशन वर करतो पण आर्यन धारीवाल फाउंडेशन प्लांटेशन आणि ट्रान्सप्लांटेशन ह्या दोन्ही गोष्टीवर खूप जास्त प्रकारे आ, फोकस करतं लोक सगळ्यांनी इन्व्हॉल्व होऊन हे एका माणसाचं काम नाही हे फक्त आर एम बी फाउंडेशनचं काम नाही तर सगळ्यांनी मिळून हे करण्याचं काम आहे तर माय हंबल हंबल रिक्वेस्ट की जितकी लोक जुडतील तेवढी आपण झाडं वाचू शकू रिवर फ्रंटच्या इथे काम केलं आहे कोरेगाव पार्क मुनगा रोडमध्ये मध्ये काम केलेलं आहे टोटल टू थाउजंड वन हंड्रेड अँड सेवन्टी सिक्स झाडं आत्तापर्यंत ट्रान्सप्लांट झालेली आहे तर हा उपक्रम ट्रान्सप्लांटेशन बाबत आहे आपण जोरदार फोकस प्लांटेशनवर करतो पण आर्यन धारीवाल फाउंडेशन प्लांटेशन आणि ट्रान्सप्लांटेशन ह्या दोन्ही गोष्टीवर खूप जास्त प्रकारे आ, फोकस करतं प्लांटेशनमध्ये म्हणजे माझ्या मम्मीचा आता लिटरली ग्रीन थांबच आहे आणि तिचे जितके झाडं आत्तापर्यंत लावलेली आहेत ती छान जगलेली आहेत आणि तिला म्हणजे तिचा किती जीव आहे झाडांवर ते पाहून मला ट्रान्सप्लांटेशनमध्ये जावं असं वाटलं आणि ट्रान्सप्लांटेशन करताना टेक्निकल लोकांची साथ पाहिजे जी मला लकीली मिळाली केतन निलेशमुळे की त्यांनी ते शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी झाडं जगवलेली आहेत ॲक्च्युली नुसतं मला वाटून काही उपयोग नाहीये जर टेक्निकल माणसं नसली बरोबर तर तर हे दोघं टेक्निकल आहे जे सक्सेसफुली ट्रान्सप्लांटेशन करू शकतात अगदी दोनशे वर्षाच्या झाडापर्यंतची झाडं सक्सेसफुली ट्रान्सप्लांट होऊन जगतात हे त्या दोघांनी केलेलं आहे त्यांच्याकडं टीम्स आहेत तर हा उपक्रम आहे आणि मला असं म्हणजे हे प्रेस कॉन्फरन्स आहे सगळ्यांना सा सांगण्यासाठी की ट्रान्सप्लांटेशन केलेली झाडं जर सायंटिफिकली आणि टेक्निकली केली तर ती जगत असतात तो एक पॉईंट आणि दुसरं की कॉर्पोरेट्स इंडिव्हिज्युअल्स गव्हर्मेंट अथॉरिटीज ह्याला थोडंसं जास्त सिरियसली घेऊन जर ह्याच्यात इन्व्हॉल्व झाले जर तुम्ही ट्रेनिंगच्या माध्यमाने तुम्हाला इन्वॉल्व्ह व्हायचं आहे तुम्ही नक्की होऊ शकता जर फंड्स अवेलेबल करायचे असले तुम्ही ते करू शकता जर तुम्हाला जागा अवेलेबल करायची असली तसं तुम्ही, तुम्ही करू शकता नाहीतर तुम्हाला ठराविक झाडं अडॉप्ट करायची असली तुमच्या सोसायटीजमध्ये करायची असली तुमच्या कंपनीजमध्ये करायची असली तर त्या रीतीने करू शकता पण पर मला कॉर्पोरेट्स इंडिव्हिज्युअल्स इन जनरल लोक सगळ्यांनी इन्वॉल्व्ह होऊन हे एका माणसाचं काम नाही हे फक्त आर एम बी फाउंडेशनचं काम नाही तर सगळ्यांनी मिळून हे करण्याचं काम आहे तर माय हंबल हंबल रिक्वेस्ट की जितकी लोकं जुडतील तेवढी आपण झाडं वाचवू शकू आणि तेवढं आपलं एनवायरमेंट हेल्दी राहून नेक्स्ट जनरेशन आ जनरेशन आणि द कमिंग स्मूथ कुठल्या जाईल आपण हे रिंग रोड पुण्याचा जो रिंग रोड येतोय हंड्रेड अँड सेवन्टी टू किलोमीटर्सचा तर तिथं राठवडे गाव आहे तर तिथून आपण हे सुरू केलेलं आणि हंड्रेड अँड सेव्हन्टी टू किलोमीटर्स आहे आपण ऑब्वियसली सगळीकडे पोचू नाही शकलोय पण जे आमच्यानी तिथून सुरुवात झाली आपण रिंग रोड मध्ये काम केलंय आपण रिव्हर फ्रंटच्या इथे काम केले कोरेगाव पार्क मुंडवा रोड मध्ये काम केलेलं आहे टोटल टू थाउजंड वन हंड्रेड अँड सेव्हन्टी सिक्स झाड आतापर्यंत ट्रान्सप्लांट झालेली अनफॉर्च्युनेटली सॅडली नेवर एंडिंग मतलब जहां पे बी पुरे कंट्री में डेव्हलपमेंट जिथे जिथं डेव्हलपमेंट होती तिथं तिथं झाडं बाय डिफॉल्ट कापल्या जातात तर त्याच्याऐवजी ट्रान्सप्लांटेशन करावं आणि होऊ शकतं तर आर एम धारीवालचं वेबसाईट जी आहे त्याच्यावर ते कॅन लीव्ह कॉन्टॅक्ट डिटेल्स नाही तर ऑफिसला कॉन्टॅक्ट केला तर नाहीतर आम्ही नंबरही दिलेला आहे त्याच्यावर जरी कॉन्टॅक्ट केला तर मॉडर्न हॅपी म्हणजे कुठल्याही प्रकारे इन्व्हॉल्वमेंट इज मोस्ट वेलकम आणि नुसते मोठे मोठ्या फंडचाच प्रश्न नाही आहे सी एस आर वगैरेचा कोणी इंडिव्हिज्युअली कशासाठी त्यात दोन हजार पाच हजारचा प्रश्न नाही आहे की मी पण ह्यात इन्व्हॉल्व आहे या मुवमेंटमध्ये म्हणजे आमची ही मुवमेंट ऐकल्यानंतर मला वाटतं तुमच्यापैकी जे आणि आम्हाला डायरेक्ट तिथे पाच हजार रुपये पाच हजार रुपयाचा आवश्यकतेचा प्रश्न नाही आहे पण सगळ्यांनी इन्वॉल्व्ह झालं तर ही मुवमेंट नक्कीच छान रित्या होईल झाडांची ट्रान्सप्लांटेशनची कॉस्ट जी आहे ना म्हणजे ती पाच हजार रुपये एवढी पण कमी आहे आणि चाळीस हजार रुपयापर्यंत पण जाती म्हणजे त्याच्या एजवर डिपेंड करतं झाडाचं वय किती आहे झाडाची ट्रान्सप्लांटेशनची जागा कोणती आहे जर जवळ ट्रान्सप्लांट आहे तर कमी कॉस्ट आहे जास्त लांब असली तर ट्रान्सपोर्टेशन इन्वॉल्व्ह होतं ट्रॅक्टर्स इन्व्हॉल्व्ह होतात ट्रेलर इन्व्हॉल्व्ह होतात मग ट्रान्सप्लांटेशनची कॉस्ट वाढती पण कॉस्ट कमी पण असू शकते जास्त पण असू शकते इन्वॉल्वमेंट असली तर सगळं वर्कआउट होऊ शकतं सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वास चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीत ती रायट्स लेट्स मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कल राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा